भिवंडी तालुक्यातील खारबाव गाव येथे महाकाली भक्त हबप श्री पराग महाराज पाटील यांच्या पुढाकाराने श्री महाकाली माता श्री कल्याणी माता मंदिर लोकार्पण व प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. परमपूज्य श्री गुरुदेव महावीरदासजी महाराज, महंत जुना आखाडा कबीरमठ ठाणे यांच्या विशेष उपस्थितीमध्ये श्री महाकाली माता श्री कल्याणी माता मंदिर लोकार्पण व प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न झाला. यावेळी मोठ्या संख्येने गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक लोकार्पण व प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला उपस्थित होते. लोकार्पण सोहळ्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील मोठ्या जल्लोषामध्ये पार पडले. यावेळी महाकाली भक्त हबप श्री पराग महाराज पाटील यांच्या पुढाकाराने श्री महाकाली माता व श्री कल्याणी माता मंदिराची निर्मिती झाली असून येणाऱ्या काळामध्ये अत्यंत सुसज्ज अशी मंदिराची निर्मिती झाली आहे. यावेळी सर्व उपस्थित ग्रामस्थांनी महाप्रसादाचा लाभ देखील घेतला. या संपूर्ण लोकार्पण व प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्ताने महाकाली भक्त हबप श्री पराग महाराज पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
खारबाव गावामध्ये महाकाली माता या स्वरूपात आज त्या मातेला कल्याणी माता असं नाव दिलेलं आहे. आणि मी सर्व भाविक भक्त आणि ग्रामस्थांना सांगू इच्छितोय की आधी दर्शन माता जी डोंगरावर आपली जी कालिका आहे तिचं दर्शन झाल्यानंतर या महाकालीचं दर्शन झालं तर ते पूर्णत्वास येईल. सर्वात महत्वाचं हे आहे, म्हणजे पहिले आपले डोंगरावर बसलेली महाकालीचं दर्शन, नंतर या महाकाली म्हणजे कल्याणी मातेचं दर्शन. हिचं या मातेचं नाव कल्याणी माता आणि कल्याणी माता मंदिर आणि कल्याणी माता आश्रम अशी सर्व व्यवस्था लागणार आहे. आज आपल्याला माहिती आहे की माता भगवती कृपेने मी 3 महिने साधनेला गेलो होतो आणि तिच्याच इच्छेने धर्मकार्य राष्ट्रकार्यासाठी पुढच्या काही वाटचालीसाठी आपण गेल्या 3 वर्षापासून 41 दिवस फिरता सप्ताह करतोय. धर्मांतरित पाड्यामध्ये जिथे 50%, 60%, 70% असे 41 दिवस 41 पाड्यांमध्ये धर्मांतरण चालू आहे आणि मोठ्या प्रमाणात घरवापसी चालू आहे. आज 22 चर्च आहेत, 8 प्रार्थना स्थळ आहेत मोठ्या प्रमाणात आणि त्यांची मोठ्या प्रमाणात आपल्याला घरवापसी करायची आहे. म्हणून आज या ठिकाणी शक्तीचं मोठं स्थापना झालेली आहे. पुढे गोठणपाडा गणेशपूर येथे गणपती बाप्पाचं मंदिर होईल आणि अन्य 9 ठिकाणी नवमातेच्या रूपांचं मंदिर या भिवंडी तालुक्यामध्ये होणार आहे. हे मुख्य मंदिर झालेलं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाचं मंदिर होईल आणि नऊ मातेचं 9 रूपांचं मंदिर, म्हणजे देशभरामध्ये एकाच ठिकाणी हे सर्व तीर्थ इथे होईल. आणि भिवंडी तालुका हा कोकण प्रांतामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये, कोकण प्रांतामध्ये, राष्ट्रामध्ये नव्हे तर जगभरामध्ये हा प्रसिद्ध एक तीर्थक्षेत्र म्हणून होईल. आणि ह्या सर्व कार्यासाठी आपण सर्व माता सर्व देवता, सर्व माझ्या पितृ, माझे माता, माझे सर्व पितर जे आहेत आणि सर्व साधू संत, सर्व गुरुजन, सर्व माझे जे कार्यकर्ते आहेत, सर्व ग्रामस्थ आहेत, सर्व कार्यकर्ते हे इथे असलेले मला सतत ब्रह्मवंद गुरुजी आहेत, या सर्वांचं आशीर्वाद लागणार आहे, शक्ती लागणार आहे. कारण कार्य खूप मोठं आहे. जरी मोठं जरी असलं तरी आज खरोखर अत्यंत आनंदाची गोष्ट आणि शक्ती आपल्या या ठिकाणी प्रस्थापित झालेली आहे आणि निश्चितच लवकरच पुढील कार्य हे संपन्न होईल अशी माता भगवती, महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी, ज्वाला माता आणि कल्याणी माता चरणी माझी प्रार्थना आहे.
तो परागच्या ह्या कार्यासाठी त्याला उदंड उदंड आयुष्य काली मातेनी, कल्याणी मातेनी द्यावं. मला 100 वर्ष राहायचंय या सगळ्या कार्यासाठी, असा वैदिक संकल्प त्यांनी कल्याणी मातेच्या समोर सोडावा. आपलं लक्ष साकार होण्यासाठी परागनी एक मोठं लक्ष ठेवावं. प्राणप्रिय भारत मातेला पुनश्च जगाच्या गुरुस्थानी विराजमान करण्यासाठी जे जे परागला करावं लागेल कार्यकर्त्यांचं आणि आमच्या नंदिनीचं, ते त्यांनी समिधा अर्पण करावेत. गोवंश रक्षण संवर्धनाला वाहून घ्यावं. धर्मजागरणाचं, परावर्तनाचं, घर वापसीचं कार्य पूर्ण अखंड अविरत चालावं. परागच्या मागे बाबांची देखील मोठी शक्ती आहे, बालयोगींची, आणि तो तपपोत होऊन हिमाचलमध्ये ज्वालामुखीच्या कृपाछत्राखाली तपपोत होऊन साधना घेऊन महाअवतार बापांचा आशीर्वाद घेऊन तो आलेला आहे. आणि म्हणून त्याचं लक्ष साकार होण्यासाठी लक्ष्मी ग्रहलक्ष्मी, लक्ष्मी ग्रहलक्ष्मी, धनलक्ष्मी, धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, गजांत लक्ष्मी, वैभव लक्ष्मी, विद्यालक्ष्मी, रिद्धी सिद्धी, ऐश्वर्य लक्ष्मी, समृद्ध लक्ष्मी, गायत्री लक्ष्मी, अष्टलक्ष्मी, गायत्री लक्ष्मी, अष्टलक्ष्मी, धान्य लक्ष्मी याची अपार कृपा आमच्या पराग परिवारावर, नंदिनीवर राहावी अशी ब्रह्मवृंदांच्या उपस्थितीत, संत वृंदांच्या उपस्थितीमध्ये मी कल्याणी मातेला प्रार्थना करतो. जय श्रीराम.
तिसरा घ्या. नमो देव्ये महादेव्ये. आर्द्रां यकर्णीं यष्टिं सुवर्णां.
माते की, कल्याणी माते की, जरीमरी माते की. बुवा हो बुवा.
श्रियं वसानां भवन्ता सत्या.
ज्वाला माता की, कल्याणी माता की, जरीमरी माते की, चंडिका.
ही है.
हम भगवान के ही है.
मोठ्यानी, हम भगवान के ही है.
हम भगवान के ही है.
हम जहाँ भी रहते हैं,
हम जहाँ भी रहते हैं,
भगवान के दरबार में रहते हैं.
भगवान के दरबार में रहते हैं.
हम जो भी शुभ काम करते हैं,
हम जो भी शुभ काम करते हैं,
भगवान का ही काम करते हैं.
भगवान का ही काम करते हैं.
शुद्ध सात्विक जो भी पाते हैं,
शुद्ध सात्विक जो भी पाते हैं,
भगवान का प्रसाद ही पाते हैं.
भगवान का प्रसाद ही पाते.
करते हैं.
भगवान के जनों की सेवा करते हैं.
हम भगवान के ही है.
हम भगवान के ही है.
और भगवान हमारे ही है.
और भगवान हमारे ही है. भगवान का ध्यान करेंगे.
हम नित्य भगवान का स्मरण करेंगे.
हम नित्य भगवान का स्मरण करेंगे.
हम नित्य भगवान का भजन करेंगे.
हम नित्य भगवान का भजन करेंगे.
हम नित्य भगवान का पूजन करेंगे.
हम नित्य भगवान का पूजन करेंगे.
भगवान हमारी अवश्य रक्षा करेंगे.
भगवान हमारी अवश्य रक्षा करेंगे.
कल्याणी माता हमारी अवश्य रक्षा करेगी.
श्री कल्याणी माता हमारी अवश्य रक्षा करेगी.
घोष म्हणूया, मी पूर्ण आनंद भगवान की जय.
सच्चिदानंद भगवान की जय.
भारत माता की जय.
भारत माता की जय. काली माता की जय.
कल्याणी माता की.
मर्दिनी माता की जय.
गौ माता की जय.
गो माता की जय.
गंगा माता की जय.
गंगा माता की जय.
श्री राम जन्मभूमि की जय.
श्री राम जन्मभूमि की जय.
श्री कृष्ण जन्मभूमि की जय.
श्री कृष्ण जन्मभूमि की जय.
श्री काशी विश्वनाथ की जय.
श्री काशी विश्वनाथ की जय.
पवन सुत हनुमान की जय.
पवन सब संतन की जय.
बोलो भक्तों की जय.
बोलो भाई सब भक्तों की जय.
स्थान देवता की जय.
स्थान देवता की जय.
की जय.
कुल देवता की जय.
ग्राम देवता की जय.
ग्राम देवता की जय.
अपने अपने माता पिता की जय.
अपने अपने माता पिता की जय.
धर्म की जय हो.
धर्म की जय हो.
अधर्म का नाश हो.
अधर्म का नाश हो.
प्राणियों में सद्भावना हो.
प्राणियों में सद्भावना हो.
विश्व का कल्याण हो.
विश्व का कल्याण हो.
गोवंश हत्या बंद हो.
गोवंश हत्या बंद हो.
धर्मांतरण बंद हो.
धर्मांतरण बंद हो.
भारत अखंड हो.
भारत अखंड हो.
हर हर महादेव. जय श्री राम.
जय श्री राम.
माता की
जय.